सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजातील सर्व विद्यार्थ्यांना एक बोधकथा सांगणार आहे. त्या बोधकथेचं टायटल आहे कोंबडा आणि गाढव. एक शेतकरी होता. तो शेतकरी शेतामध्येच राहायचा आणि त्याने आपल्या शेतामध्ये एक कोंबडा आणि एक गाढव पाळलेला होता. एके दिवशी शेतकरी आपल्या घराबाहेर इतर काही काम करण्यासाठी गेला आणि मग त्याच्या घरी कोंबडा आणि गाढव दोघंच जण होते. दुपारी साडेबारा एक वाजता एका सिंहाने त्या शेतकऱ्याच्या गाढवावरती हल्ला केला. गाढवावर हल्ला केल्याच्या नंतर कोंबड्याने हे सगळं बघितलं की एक सिंह आपल्या घरी आलेला आहे आणि आपला मित्र, आपला बंधू गाढवावर त्याने हल्ला केलेला आहे. हे बघून कोंबडा एका झाडावर गेला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. कोंबड्याचं ते ओरडणं ऐकून आजूबाजूच्या शेतातील शेतकरी पळत आले. आता शेतकरी पळत आलेत हे बघून सिंह थोडा घाबरला आणि सिंह गाढवाची शिकार न करता परत जाऊ लागला. म्हणजे कोंबड्यामुळे गाढव वाचला. पण पाच दहा मिनिट झाल्याच्या नंतर गाढवाच्या मनामध्ये एक विचार आला की सिंह कोंबड्यामुळे नाही तर मला घाबरून परत गेला आहे. म्हणून गाढव म्हणाला की मला आता सिंहाची शिकार करायची आहे. स्वतःला जंगलचा राजा म्हणतो आणि माझ्यासारख्या गाढवाला घाबरून परत जातो. थांब बेट्या, मी तुझी शिकार करतो. असं म्हणून सिंह परत जात होता तर गाढव सिंहाच्या मागं मागं पळत होता. तेव्हा कोंबड्याने परत झाडावरून गाढवाला सांगितलं की अरे दादा, त्या सिंहाचा पाठलाग करू नकोस, मी ओरडलो म्हणून तू वाचला. प्लीज दादा, तू आता सिंहाकडे जाऊ नको. गाढव म्हणला नाही नाही, स्वतःला जंगलचा राजा म्हणतो आणि मला घाबरून पळून जातो, तो मला घाबरलेला आहे म्हणून परत चालला. असं म्हणून गाढव त्याच्या पाठीमागं पळत होता आणि गाढव पाठीमागे पळत असताना सिंहाला शिव्यासुद्धा देत होता आणि जे वाटल ते बोलत होता. सिंहाने थोडं ऐकून घेतलं आणि अचानक सिंह मागे वळाला आणि खूप मोठ्याने डरकाळी फोडली. जशी सिंहाने डरकाळी फोडली तसा सिंह परत गाढवावर हल्ला करू लागला. यावेळेस कोंबडा ओरडून काहीही फायदा झालेला नाही, कारण की सिंहाने डायरेक्ट गाढवावरती हल्ला केला, त्याच्या नरडीचा घोट घेतला आणि गाढवाची शिकार केली, गाढवाला मारून टाकलं.
गोष्ट या ठिकाणी संपलेली आहे. या गोष्टीचा बोध असा होतो की आपण आपल्या सामर्थ्यानुसार काम केलं पाहिजे. गाढव कधीही सिंहाची शिकार करू शकत नाही, तरीसुद्धा तो आपल्या गाढवपणामुळे सिंहाची शिकार करण्यासाठी त्याच्या पाठीमागं पळाला आणि स्वतःचा जीव गमावून बसला. म्हणून या गोष्टीचा बोध असा होतो की आपली जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढंच काम आपण केलं पाहिजे. सतसत विवेकबुद्धीचा विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. हा मुख्य बोध या गोष्टीमधून आपण घेऊयात. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.